नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, पिकाच्या सर्वांगीण वाढीसाठी शेतकऱ्यांचं सर्वात विश्वसनीय खत म्हणजेच D A P. तुम्ही बऱ्याचदा शेतामध्ये D A P खताचा वापर करता, पण D A P खताचे दोन प्रकार तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्ही D A P खत मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला दोन रंगाचे D A P पाहायला मिळतात, एक पांढऱ्या रंगाचा आणि एक काळ्या रंगाचा. दोन्ही डी ए पीमध्ये न्यूट्रिशनल व्हॅल्यू सेम आहे, म्हणजे जे काही घटक आहे तर ते सारखेच आहे, अठरा सेहेचाळीस. मग हा काळा D A P आणि पांढरा D A P नेमकी काय प्रकार आहे, दोन्हीमध्ये काय फरक आहे, दोन्हीची कार्य करण्याची क्षमता कशी आहे आणि आपल्या पिकासाठी शेतकरी मित्रांनो कोणता D A P हा सर्वात चांगला आहे, म्हणजे पांढरा D A P की काळा D A P, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि तुमच्यासारख्या असंख्य शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही जी माहिती आहे तर ती त्या ठिकाणी पोहोचली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया की काळ्या रंगाचा D A P आणि पांढऱ्या रंगाचा D A P याच्यामध्ये नेमकी काय फरक आहे आणि दोन्ही D A P जे तर ते कशा पद्धतीनं काम करतात आणि ते बनवण्याची जी काही प्रक्रिया आहे तर ती कशी आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो काही पांढरा D A P आहे तर हा पांढरा D A P बनवण्यासाठी अमोनिया आणि फॉस्फरिक ॲसिडचा वापर केला जातो. आता अमोनिया आणि फॉस्फरिक ॲसिड हे मूलतः पांढऱ्या रंगाचे असतात, त्यामुळे शेतकरी मित्रांनो याच्यापासून बनलेला जो काही D A P आहे तर तो पांढऱ्या रंगाचा असतो. आता जो काही काळ्या रंगाचा D A P आहे तर तो बनवण्यासाठी शेतकरी मित्रांनो अमोनिया प्लस रॉक फॉस्फरसचा वापर केला जातो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कंपन्या काळा D A P बनवण्यासाठी सॉईल कंडिशनरचा सुद्धा याच्यामध्ये वापर करत असतात, जसे की ह्युमिक आहे, सीवीड आहे आणि रॉक फॉस्फरस आणि ह्युमिक याचा जो काही मूलतः रंग आहे तर तो काळ्या रंगाचा आहे, त्याच्यामुळे याच्यापासून बनवणारा जो बनलेला जो काही D A P आहे तर तो काळ्या रंगाचा असतो. मग याच्यामध्ये न्यूट्रिशनल व्हॅल्यू जवळपास सारखीच आहे, मग नेमकी याच्यामध्ये काय फरक आहे? तर शेतकरी मित्रांनो, अमोनिया आणि फॉस्फेरिक ॲसिडपासून बनलेला जो काही पांढऱ्या रंगाचा D A P आहे तर हा पाण्यामध्ये तिथं जलद गतीनं विरघळतो, म्हणजे त्याची जी काही विरघळण क्षमता आहे तर ती खूप जलद गतीनं आहे, तो लवकर पिकाला त्या ठिकाणी लागू होतो. आणि शेतकरी मित्रांनो, अमोनिया आणि रॉक फॉस्फरस प्लस सॉईल कंडिशनरपासून बनवलेला जो काही काळा D A P आहे तर हा काळा D A P हा संत गतीनं विरघळतो, म्हणजे पाण्यात टाकल्याच्या नंतर याची जी काही विरघळण्याची प्रक्रिया आहे ही थोडी पांढऱ्या डी ए पीच्या तुलनेमध्ये तिथं संत गतीनं होते. त्याच्यामुळे जो काही काळा D A P आहे तर हा पिकाला तिथं संत गतीनं मिळत असतो. आता दोन्हीची न्यूट्रिशनल व्हॅल्यू एकच आहे. मग तुम्हाला प्रश्न पडत असेल की नेमकी काळा D A P आपण वापरायचा आहे की पांढरा D A P, किंवा मग कोणत्या कंडिशनमध्ये आपण या डी ए पीचा योग्य वापर केला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला पिकाची झपाट्यानं वाढ करायची आहे, म्हणजे जलद गतीनं तिथं वाढ करायची आहे, तर अशा वेळेस तुम्ही पांढऱ्या डी ए पीचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. म्हणजे जेणेकरून पांढरा D A P पिकाला लवकर जमिनीतून उपलब्ध मिळ होतो आणि पिकाला तो लवकर लागू झाल्यामुळे पिकाची लवकर वाढ होते. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला दीर्घकाळापर्यंत D A P या खताचा प्रभाव पिकामध्ये दिसायला पाहिजे किंवा दीर्घकाळापर्यंत जे काही अन्नद्रव्य आहे तर ते पिकाला मिळायला पाहिजे, असं जर तुमचं पीक असेल आणि लॉंग ड्युरेशनपर्यंत त्याचा प्रभाव पाहिजे असेल तर अशा वेळेस तुम्ही काळ्या डी ए पीचा शेतामध्ये पिकासाठी वापर करायचा आहे. कारण काळा D A P हा संत गतीने विरघळतो, त्याच्यामुळे तो हळूहळू पिकाला त्या ठिकाणी जास्त दिवस उपलब्ध स्वरूपात जमिनीतून जर मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, याच्या रेटचा जर आपण विचार केला तर कंपन्यांना पांढरा D A P बनवण्याच्या तुलनेत काळा D A P बनवण्यासाठी जास्त खर्च लागतो. त्यामुळे काळा D A P जो आहे तर हा पांढऱ्या डी ए पीच्या तुलनेमध्ये दोन ते तीनशे रुपयांना त्या ठिकाणी तुम्हाला महाग मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्ही कोणता D A P वापरता ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.